नमस्कार, स्मिताज रेसिपीजमध्ये आज आपण शेंगदाणा आणि गुळचे लाडू करणार आहोत. अत्यंत पौष्टिक, खूप दिवस टिकणारे आणि मुलांना खूप आवडणारे असे हे लाडू. चला करूया रेसिपीला सुरुवात. शेंगदाणा लाडू बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो शेंगदाणे मंद गॅसवर 15 ते 20 मिनिटं भाजून घेतले. थंड झाल्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वेलची पूड आणि गूळ मी आधीच फोडून घेतलेला. तर एक जी वाटी घेऊ त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी गूळ घ्यायचे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. तर त्याच वाटीने मी अर्धी वाटी गूळ घेतलंय आणि ते आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचंय. जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं मध्यमच ठेवायचं आहे. तर बघा इथे हळूहळू करून सर्व शेंगदाणे आणि गूळ तुम्ही वाटून घ्यायचं मिक्सरने. खरं तर शेंगदाण्याचे लाडू ही रेसिपी माझ्या लहानपणापासून बघत आलेली आहे. ही रेसिपी खूप पटकन होते. तर बघा इथे मी वाटलेलं मिश्रण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता जास्त मोठं नाही आणि जास्त बारीक पण नाही, असं थोडंसं मध्यममध्ये मी सर्व मिश्रण हे वाटून घेतलेलं आहे. मुलांना तुम्ही नाश्त्यासाठी एक लाडू दिला तरी भरपूर त्यांच्यामध्ये प्रोटीन जातं, म्हणजे शेंगदाणे पण जास्त असतात आणि गूळ पण त्याच्यामध्ये जास्त असतो. तर ते सगळं मिश्रण आपलं वाटून झालेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये मी तूप गरम करणार आहे. हे साजूक तूप घरी बनवलेलं आहे आणि ते तूप मी 4 चमचे घेणार आहे. ॲक्च्युली जर तुम्हाला खूप दिवस म्हणजे 3 ते 4 महिने लाडू टिकवायचे असतील तर तुम्ही तूप नाही घातलं तरी चालेल, पण मला तूप आवडतं म्हणून मी तूप घालते कंपल्सरी. तर तूप गरम पूर्ण मेल्ट झाल्यानंतर आपल्याला शेंगदाण्याच्या आणि गुळच्या मिश्रणामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित सर्व बाजूने मिक्स करून आता आपण याचे लाडू बनवणार आहोत. तर खूप सोपे लाडू आहेत आणि खूप पटकन होणारी ही रेसिपी आहे आणि त्याच्यामध्ये पौष्टिक पण. शेंगदाण्याचा लाडू बनवताना एकच टिप्स जास्त लक्षात ठेवायची, जर लाडू जास्त दिवस टिकवायचे असेल तर शेंगदाणे खमंग असे खरपूस भाजून घ्यायचे, जेणेकरून त्याचा वासही पकडत नाही. तुम्ही या मिश्रणामध्ये ड्रायफ्रुट्स पण घालू शकता, तुम्हाला जे आवडतील ते भाजायचे ड्रायफ्रुट्स आणि मिक्सरवर बारीक करून घ्यायचे किंवा असे भरड भरड जर काप केले तरीही चालतात, पण मी तसं केलं नाही. मी प्रत्येक शेंगदाण्याच्या लाडूच्या वर एक एक काजू लावणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे. तूप न घालताही हे लाडू सहजरित्या वळू शकतात. तर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही खरंच तूप घालू नका, पण मला तूप आवडतं आणि मी कमी लाडू केले अर्धा किलोचे आणि ते आमच्या घरी लगेच संपून जातात एका आठवड्यामध्येच. रितू पण खाते, रितूचे पप्पा आणि मी, त्यामुळे मी तूप घातलेलं आहे आणि घरी बनवलेलं मेन तर तूप आहे, त्याच्यामुळे तूप घातलंय. तर बघा अशा प्रकारे आपल्याला एक एक करून सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर मी काजूचे मधून दोन दोन एका काजूचे 2 भाग केलेत आणि वर डेकोरेशनसाठी लावलेले आहेत, जेणेकरून काजू पण आपण खाल्ला जातो आणि दिसायला पण अगदी सुंदर हॉटेलमधल्यासारखे हे लाडू दिसतात.
तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कॉमेंट करून नक्की सांगा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नव्या एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.